जंगलचे राजे असलेल्या आदिवासींना दिवाळीचा आनंद उपभोगता यावा याकरता रामसिद्ध या संस्थेनं Adivasi भागातील महिलांना साड्या वाटल्या. पालघर तालुक्यातल्या कऱ्हे तलावली या Adivasi पाड्यावर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी Adivasi बांधवांना फराळाचं सुद्धा वाटप करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून रामसिद्ध संस्थेकडून आदिवासींची दिवाळी गोड व्हावी याकरता उपक्रम राबवले जातात. यंदा कऱ्हे तलावली या पाड्यावरची दिवाळी खरोखरच गोड झाली.
पण एक दिवस त्यांना फराळ किंवा एक साडी दिल्यानंतर काय त्यांचं काय कायमची गरिबी हटणार नाही. परंतु दिवाळी हा 2 दिवसाचाच आनंद घेण्याचा सण असतो. आपल्या एक दिवस फराळ देण्यानं त्यांच्या जीवनात त्यांची कायमची भाकरीची भूक भागणार नाही, पण त्यांच्या एक दिवसाचं डोळ्यावरचं समाधान म्हणजे त्यांच्या मनातला आनंद, तेच आपल्या मनाचं समाधान. कारण आपण प्रचंड गरिबीतला, मी आजही गरिबीतलाच माणूस आहे.
सुमारे 1100 भगिनींना या ठिकाणी भाऊबीजेची भेट दिलेली आहे आणि 1100 कुटुंबांना या ठिकाणी दिवाळीचा फराळ दिलेला आहे.
या आमच्या कऱ्हे तलावलीमध्ये Bhaubij हा आम्हाला माहीतच नाही, दिवाळी फक्त माहीत होते, परंतु Bhaubij कार्यक्रम ह्या सोलापूर एवढे मोठे संस्थांनी दिलेला आहे, त्यांना आम्हाला बरं वाटलं आहे.